सर्वप्रथम आपल्या सर्वांना नमस्कार. या ठिकाणी मी डॉक्टर मनीषा कायंदे, प्रवक्ता शिवसेना सचिव पक्षाचे आणि माजी आमदार, माझ्यासोबत शीतलताई म्हात्रे या प्रवक्त्या देखील आहे. आज आपल्याला या ठिकाणी निमंत्रित करण्याचं कारण म्हणजे गेले 2-3 दिवस बदलापूरमध्ये घडलेली जी दुर्दैवी घटना आहे त्याचा निषेध करावा तेवढा थोडा, त्याचं दुःख आणि क्लेश करावं तेवढं थोडं आहे. सर्व यंत्रणा कामाला लागल्या आहेत. शालेय शिक्षण खातं असेल, गृह खातं असेल, police department, child rights commission आणि सर्व जे जे संबंधित खाती आहेत सरकारची, सगळे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. आज मुंबई उच्च न्यायालयाने देखील याच्यावर सुमोटो ॲक्शन घेतलेली आहे. आताच त्याचं पण आपल्याला समजेलच थोड्या वेळात. विषय असा आहे की ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही आहे आणि त्याच्यावर कोणतीच सारवासारव करावी असाही तो विषय नाही आहे. परंतु बदलापूरमध्ये उद्रेक झाला तोही रास्त आहे, संताप येण्यासारखं आहे. महिला भगिनी, बदलापूरकर निवासी हे सर्व रस्त्यावर उतरले आणि शाळेकडे सगळेजण गेले. शाळेमध्ये राग व्यक्त करण्यात आला, तेही काही चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही. परंतु नंतर काही मंडळी रेल्वे स्थानकात, बदलापूरच्या रेल्वे स्थानकात गेले, तिकडे त्यांनी रेल रोको केला, तोही एक संतापाचा भाग समजता येईल. परंतु त्याच्यावरून पुढे जे काय राजकारण सुरू झालं किंवा लाडकी बहीणचे फलक अचानक कुठून आले, हे सगळ्याच गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. ठीक आहे, आम्ही त्याच्यावरही बोलत नाही. म्हणजे तुम्हाला या गोष्टी, या घटनेचा गैरफायदा घेऊन तुम्हाला राजकारण करायचं आहे, तुम्ही विरोधी पक्ष आहात, तुम्हाला तो अधिकार आहे. परंतु हे कुठपर्यंत तुम्ही राजकारण करणार? काल आता आज सकाळी विरोधी पक्षनेते महाराष्ट्राचे विधानसभेचे विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत असं फार रेटून खोटं बोलले. म्हणजे स्वतःच खोटं बोलतायत आणि रेटून बोलतायत आणि मुख्यमंत्र्यांच्या बद्दल टीका करतायत. ते कुठल्या बलात्काराबद्दल बोलत होते तर आपल्याला माहित आहे की पुणे मावळमध्ये एक घटना घडली होती 2/8/2022ला. ही घटना बलात्कार आणि खून ही घटना घडली होती आणि यामध्ये FIR लगेच 2 तारखेलाच 2/8/2022ला झाला, अरेस्ट 3 तारखेला झाली, चार्जशीट 12/9/2022ला झाली. हा पुढचा सगळा घटनाक्रम झाला आणि त्या व्यक्तीला, त्या आरोपीला फाशी देखील झाली. हा विषय मुख्यमंत्री बोलत होते. विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते आहेत, परंतु बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये, गंभीर गुन्ह्यामध्ये एका व्यक्तीला फाशीची शिक्षा झाली हे त्यांना विरोधी पक्ष नेत्या असून माहिती नाही. म्हणजे तुमचा अभ्यास किती कमी आहे आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांना खोटारडे ठरवतायत की शासकीय कार्यक्रमातून मुख्यमंत्री खोटे बोलले. अहो विजय वडेट्टीवार, आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेना किंवा भाजपमध्ये प्रवेश करून तुम्हाला किंवा तुमच्या मुलीला लोकसभा लढायची होती, हे काय जगापासून लपलेलं नाहीये. त्यामुळे तुमच्यातलेच किती लोक महायुतीमध्ये येऊन लोकसभा लढण्यासाठी आसूस झालेले होते हे कोणापासून लपलेलं नाही, मीडियापासून लपलेलं नाही आणि आमच्यापासूनही लपलेलं नाही. त्यामुळे या राज्याला एक संवेदनशील मुख्यमंत्री मिळालाय, या राज्याला एक कार्यसम्राट मुख्यमंत्री मिळालाय, जे अविरत 18-18, 19 तास काम करतायत, एकानंतर एक कल्याणकारी योजना जनतेसाठी आणतायत. ही जी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, ती काही कुठल्या श्रीमंत महिलांसाठी नाही, तर सामान्य कुटुंबातल्या त्या भगिनींसाठी आहे की ज्या पैन पै जमा करतात, घरामध्ये कुठे पिठाच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात पैसे साठवून ठेवतात आणि ते आपल्या घरगुती कारणांसाठी खर्च करतात. तुम्हाला त्याचा एवढा त्रास व्हावा? Shame on you. तुम्हाला लाज वाटली पाहिजे या योजनेची. ही योजना घोषित झाल्यापासून तुमची पोटदुखी सुरू झाली आहे आणि त्या योजनेला बदनाम करण्यासाठी तुम्ही वेगवेगळी कारणं शोधतात. राज्यात महिलांवर अन्याय अत्याचार होतात, त्याच्या आम्हाला पण दुःख आहे, आम्ही महिला आहोत.
आणि आम्ही सुद्धा त्यामध्ये व्यक्त झालोत वेगवेगळ्या मार्गाने, आम्ही देखील निषेध केला. कोणी त्याच्यामध्ये काही चुकीचं स्टेटमेंट केलं असेल, सरकार आणि मुख्यमंत्री त्याला क्षमा करणार नाही. मुख्यमंत्री अतिशय पारदर्शीपणे बोलत असतात आणि कृती देखील करत असतात. विजय वडेट्टीवार, तुमचा अभ्यास पूर्ण करा, तुमचं होमवर्क कच्चं आहे. तुम्हाला जर का पुण्या मावळमधली घडलेली जी घटना होती बलात्काराची आणि नंतर त्या मुलीचा खून देखील झाला अल्पवयीन, तर त्या व्यक्तीला पूर्ण शिक्षा झालेली आहे, तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे आता बोलायचंच झालं, बाकी काही विषयात माननीय शीतलताई बोलतील, परंतु आत्ताच राज्याचे माजी मुख्यमंत्री बोललेत, बरंच काही काही त्यांनी पाढा वाचून दाखवला. एकसारखं घटनाबाह्य सरकार म्हणायचं आणि सरकारकडनं सगळ्या अपेक्षा करायच्या. अहो, तुमच्या काळामध्ये नॅशनल क्राईम रिपोर्ट ब्युरो याचा अहवाल आहे, लापता लेडीज, की 2019 ते 21 1,78,400 महिला, हा नॅशनल क्राईम रिपोर्ट आहे की तुमच्या काळात एवढ्या महिला लापता झाल्या, मिसिंग विमेन चा जो आकडा आहे. असं आहे की सरकार येत असतात, सरकार जात असतात, कधी तुम्ही खुर्चीवर होतात, नंतर कोण असेल, परंतु एखाद्या बलात्काराच्या सारख्या गंभीर घटनेमध्ये त्याच्याबद्दल बोललात तर ठीक आहे, पण त्याच्या जोडून तुम्ही जे काय राजकारण करताय त्याबद्दल जनता देखील पाहते. आम्ही आता गप्पा आहोत किंवा, परंतु जे बोलायचं आहे, जे आकडेवारी आम्हाला द्यायची ती आम्हालाही देता येते. तुमच्या काळातले काय काय प्रकार घडले ते थोड्याच वेळात माननीय शीतलताई सांगतील, परंतु तुम्ही म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची असं म्हणता, तुमच्या काळात काय काय घडलंय, परंतु हे तुम्ही जे वारंवार मुख्यमंत्र्यांच्या वर वेगवेगळ्या गोष्टी बोलतायत, आदित्य ठाकरे काय बोलले त्या सगळ्याच गोष्टीचा आम्ही समाचार घेणार आहोत. परंतु माझा मुद्दा आजचा होता की विजय वडेट्टीवार हे जे म्हणाले की मुख्यमंत्री धडधडीत खोटं बोलले, मुख्यमंत्री खोटं बोलत नाहीत, बोलले नाहीत आणि जे बोलतात तसेच त्याप्रमाणे ते वागतात, याची नोंद तुम्ही घ्यावी आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांची माफी मागितली पाहिजे. विजय वडेट्टीवार, तुम्ही म्हणालात ते खोटं बोलतायत, ही आकडेवारी माझ्याकडे, ते जजमेंट पण पूर्ण आहे 82 पानाचं, ते सुद्धा वाचून घ्या. आणि थोडं तुमच्याकडे वकील वगैरे नसतील तर अपॉइंट करा त्यांना आणि त्यांना विचारा कुठली केस आहे ते आणि त्याचा पूर्ण अभ्यास करा. शीतलताई.
धन्यवाद मनीषाताई. खरं तर बदलापूरची जी घटना घडली दुर्दैवी अशी म्हणावी लागेल. कोणीही त्या घटनेचं समर्थन करणार नाही. याचं कारण ती घटना ज्या दोन लहान मुलींच्या संदर्भात घडली, कुठल्याही आईला किंवा आईचं काळीज पिळवटून जाईल अशी ती घटना होती. आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने त्यांचा निषेध केलेला आहे, परत एकदा निषेध करतो. परंतु यासाठी माननीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, अजित पवारजी असतील, हे खरोखर प्रामाणिकपणे त्या गुन्ह्यामधील गुन्हेगाराला शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करतात. आणि या संदर्भात अचानक जे राजकारण सुरू केलेलं आहे त्या राजकारणाचा आम्ही निषेध करतो. याचं कारण माननीय हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांनी सांगितलेलं की शिवसेनेची मी काँग्रेस होऊ देणार नाही. आणि यांचे सुपुत्र ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी काँग्रेसचा पट्टा घालून षण्मुखानंदला बसले होते, तेव्हा त्यांना बदलापूर दिसलं नाही. तेव्हा का बरं ते बदलापूरला गेले नाही? आज बसून फेसबुकवर लाईव्हवर तुम्ही बोलताय, त्या दिवशी तुम्हाला बदलापूर दिसलं नाही. यांचे सुपुत्र नाशिकला गेले का तर इलेक्शनच्या तयारीसाठी मेळावा गेला, तेव्हा तुम्हाला बदलापूर दिसलं नाही. माझी या दोघांनाही माझा प्रश्न आहे की तुम्ही दोघं जण किती वेळा अजून बदलापूरला गेलात? त्याच्यामुळे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं, पुढचं मी बोलणार नाही. तर माझं विरोधकांना हेच म्हणणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीने याचं राजकारण करताय हे खरोखर वेदनादायी आहे. एका मुलीचा जो काही तिच्यावर जो प्रसंग गेला, लहान बाळं आहेत ती, मुली पण नाही म्हणणार मी त्यांना, लहान बाळं आहेत, त्यांच्यावर जो प्रसंग घडलाय हा कुठेही जगामध्ये घडू नये असं असायला पाहिजे. अशा वेळेला तुम्ही फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्याला कसा विरोध करता येईल, कारण ती योजना झाल्यापासून तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशा पद्धतीने तिला विरोध करायचा यासाठी रोज नवीन नवीन जुमले शोधून काढताय आणि फक्त याला विरोध करण्यासाठी तुम्ही हे जे राजकारण चालवलेलं आहे, घाणेरडं राजकारण चालवलंय, हे थांबवा. खरोखर हे वेदनादायी राजकारण आहे. आज संजय राऊत जे सतत बोलत असतात, ज्यांच्या डोक्यावर त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, सकाळी कसे बोलत असतात, कशा पद्धतीने बोलत असतात हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीने शिंदेसाहेब 2 वर्ष काम करतायत, संपूर्ण विरोधी पक्ष निष्प्रभ झालेला आहे. फक्त त्यांच्यावर पर्सनल आरोप करणं. अहो संजय राऊतजी, हिंदू संस्कृतीमध्ये ज्या काही आपण गोष्टी करतो त्याला जर तुम्ही जादूटोणा म्हणत असाल तर तुमचं हिंदुत्व आधी तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे आरोप करायचे, कुठलेही आरोप करायचे, बेछूट आरोप करायचे, याच्या पलीकडे विरोधकांना काहीही सापडत नाहीयेत. मी तुम्हाला एवढंच सांगते की पोलिसांनी तिथे बदलापूरमध्ये जी घटना घडली, लोकांचा प्रक्षोभ हा सुद्धा समजण्यासारखा होता, परंतु त्या प्रक्षोभाच्या आडून जे राजकारण सुरू केलं, कारण त्याच्यानंतर आपण बघितलं की अचानक प्रचंड मॉब आला, अचानक पोलिसांनी अटी शर्ती मान्य केल्यानंतर सुद्धा नको त्या मागण्या तिथे सुरू झाल्या. राजकारण झालं हे आपल्याला मीडियावर सतत सतत दिसत होतं. माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे की या गोष्टीचं राजकारण करू नका. आज संजय राऊत बोलले, आदित्य ठाकरे बोलले, उद्धव ठाकरेजी बोलले, हे सगळे बोलतात आणि फक्त आरोप करताय. माझी या तिघांनाही माझं विचारणं आहे, तुम्ही तिघं जण बदलापूरला जाऊन आलात का? इनफॅक्ट तिकडचे जे आता स्थानिक खासदार आहेत शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे, ते तिथे जाऊन त्यांनी तिथे बाईट दिलं का? त्याच्यामुळे बघा, बोलण्यासारखे मुद्दे खूप आहेत, पण हे आम्हाला बोलायचं नाही. जेव्हा एक बोट तुम्ही समोरच्यावर दाखवता, त्या उरलेली चार बोटं तुमच्यावर आहे, हेही लक्षात घ्या. त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. इनफॅक्ट आता त्याचं ट्रायलसुद्धा कोर्टमध्ये सुरू आहे, मंगळवारी परत ट्रायल होणार आहे. त्याच्यामुळे फास्ट कोर्टवर हे चालावं ही आमची अपेक्षा आहे. कोणीही त्या गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही, त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. या संदर्भात जे कोणी बेताल वक्तव्य करत असतील ते कुठल्याही पक्षाची लोकं असू दे, त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. परंतु उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाकरेजी आणि संजय राऊतजी तुम्ही स्वप्ना पाटकरबद्दल काय बोललात आणि कुठल्या भाषेत बोललात याची क्लिप अजूनही यूट्यूबवर आहेत. उद्धव ठाकरेजी, कंगना राणावत आणि केतकी चितळे यांच्या संदर्भात तुम्ही कसे वागलात हे आम्ही तुम्हाला सांगायला नको. त्यानंतर मी आदित्य ठाकरेंना विचारेन, आदित्य ठाकरे दिशा सालियनच्या केसवर कधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलताना दिसले नाहीत. त्याच्यामुळे बघा, आपण सुद्धा काचेच्या घरात राहता तेव्हा त्याचा विचार करा. परंतु आमचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब मात्र प्रामाणिकपणे काम करतायत, दिवसाचे 18-18 तास काम करतायत, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी काम करतायत, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा विरोधी पक्षाला माझी विनंती आहे की ह्या एवढ्या संवेदनशील विषयाचं राजकारण करू नये. आपण सर्वांनी एकत्रितरित्या या जो कोणी आरोपी आहे ह्याला कशा पद्धतीने शिक्षा होईल हे बघितलं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये यासाठी सर्व आपण एकत्रित काम केलं पाहिजे अशी मला त्यांना विनंती करायची आहे. काही प्रश्न असेल तर विचारू शकता. जर बघितलं आणि आता जे पोलिसांनी सुद्धा अटक केलं यामध्ये आपण बघाल तर आपल्या लक्षात येईल किंवा तुम्ही चेहरे बघून सुद्धा सांगू शकाल की ही नक्की कुठली लोकं होतं. 10 वाजेपर्यंत जो काही तिकडे जनप्रक्षोभ उसळलेला होता तो खरोखर होता आणि त्याचा आम्ही खरोखर कोणी असतं तर असंच वागलं असतं. परंतु त्याच्यानंतर मात्र जो राजकारण झालं, कारण स्वतः पोलीस त्यांच्या सगळ्या अटी आणि शर्ती मान्य करत होते, तरी सुद्धा ज्या पद्धतीने ते रोखून धरण्याचा प्रयत्न केला, मला वाटतं याच्या मागे नक्कीच राजकारण आहे, राजकीय पक्षांचा, विरोधी पक्षाचा त्याच्यामध्ये हात आहे असा माझा थेट आरोप आहे.
एक मिनिट, याची पुष्टी मी करू इच्छिते की शाळेत गेले, तोडफोड, तर राग व्यक्त केला, बरोबर आहे, रेल्वे ट्रॅकवर आले, ठीक आहे. परंतु हे जे फलक होते, लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण वगैरे, हे सगळं, हे फलक अचानक कसे तयार झाले? म्हणजे प्री प्लॅन्ड होतं, तुम्ही फलक घेऊनच आलात, बसेसमधनं माणसं, हे सगळ्याचा तपास होईल, सगळ्या गोष्टीचा तपास होईल आणि अनेक लोकांचे कॉल रेकॉर्डिंग्स तपासले जातील. जे तिकडे काही लोकांना अटक केली, ज्यांनी पोलिसांवर दगडफेक केली, महिला पोलिसांवर देखील दगडफेक झाली, त्यांनी सहन केलं, पोलिसांनी सहन केलं. परंतु तुम्ही फलक कधी तयार केलेत? म्हणजे याचा अर्थ हे सगळं प्री प्लॅन्ड होतं.
आणि आज पोलिसांना तुम्ही दोष देताय. तुमच्या काळामध्ये याच पोलिसांना तुम्ही जिलेटिनच्या कांड्या ठेवायला लावलेत, याच पोलिसांना तुम्ही 100 कोटी गोळा करून आणायला सांगितले. तुम्ही कसल्या पोलिसांवर बोलताय? तुम्ही काय करत होता तुमच्या काळामध्ये? याचं सुद्धा उत्तर द्यावं. बोलण्यासारखे खूप विषय आहेत, उत्तर तुमच्याकडून पण मागणं, तुम्ही पण उत्तर देणं अपेक्षित आहे.
आता अनिल देशमुख ताजेतवाने येऊन आलेत जेलमधनं. संजय राऊत मराठी माणसावर पत्राचाळीत किती लोकांवर अन्याय झाले, बेघर केलं, देशोधडीला लावलं आणि तुम्ही आता तोंड उचकटताय. म्हणजे असं आहे की जो शीशे के घर में रहते उन्होंने दूसरे पे पत्थर नहीं फेकना चाहिए, ही म्हण ते वारंवार विसरतात आणि अशा प्रकाराने वक्तव्य करत असतात.
राऊतांनी चॅलेंज केलंय की कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली फाशी दिल्याची आणि काय राजभवनाच्या मागे दिली की वर्षाच्या मागे दिली, हे डिटेल्स त्यांनी म्हणजे एक आव्हान केलेलं आहे. आव्हान दिलं की आम्हाला हे जाहीर करा, मग आम्ही पुढे बोलू.
असं आहे की संजय राऊत ना वकील आहेत ना ते कोणी जज आहेत आणि ते कसला अभ्यास करतात माहिती नाही. परंतु ही आता मी केस सांगितली आहे, याची डिटेल्स पण, याचं जजमेंट पण आहे माझ्याकडे, त्यांनी ते जजमेंट बघावं ना. हे बघा, तेजस दळवी हा आरोपी होता.
आम्ही त्यांना पाठवून देतो,
Session case in the court of additional sessions जज Pune, okay, presided over by BP Kshirsagar, sessions case number 176/2023. या केसबद्दल याच्यावर त्यांनी अभ्यास करावा. लाईव्ह लॉ किंवा अन्य कुठल्याही साईटवर त्यांना हे 82 पानाचं पाठवून देऊ ना, आम्ही तुम्हाला पाठवतो, तुम्ही फॉरवर्ड करा.
आपण त्यांना जजमेंट पाठवून देऊया.
82 पेजेसचं जजमेंट आहे, याच्याबद्दल बोलत होतो. आणि विजय वडेट्टीवार तर विरोधी पक्षनेते आहेत, त्यांच्याकडे त्यांची टीम असेल, त्यांनी याचा अभ्यास करावा. आणि संजय राऊत ना काय, संजय राऊत फेकाफेकी करण्यात एक्सपर्ट आहेत.
ठीक आहे.
ठीक आहे.
चल, धन्यवाद.
धन्यवाद.
कायद्याबद्दल, पॉस्को कायद्याबद्दल अनेक राज्यामध्ये महिलांना, मुलींना माहिती दिली जाते. महाराष्ट्रामध्ये तशी माहिती दिली देताना दिसत नाहीये. सरकार याच्यावर काय पाऊल उचलणार?
नक्की चांगली संकल्पना आहे आणि खरोखर ह्याची अंमलबजावणी झाली पाहिजे की मुलींना सुद्धा अशा संदर्भात त्यांच्या हक्काचा साठी कुठले कुठले कायदे आहेत याची माहिती देणे गरजेचं आहे आणि आम्ही नक्कीच याचा प्रयत्न करू आणि आपल्या मंत्र्यांशी सुद्धा या विषयावर आम्ही बोलू की याची माहिती शाळांमधून दिली गेली पाहिजे, कॉलेजेसमधून दिली गेली पाहिजे.
बघा, याच्यामध्ये एक आहे की कुठल्या वयाच्या मुली आणि त्यांना काय काय सांगितलं पाहिजे. अगदी ज्या लहान मुली आहेत 4, 5, 6 वर्षाच्या, ज्या नर्सरीपासून किंवा सिनियर KG, junior KGमध्ये असतात, तर त्यांना गुड टच, बॅड टच हे बरेच शाळामध्ये सांगितलं जातं. याच्यावर देखील थोडी ज्याला म्हणतात ना, परंतु एवढ्या लहान मुलींना काय काय म्हणून तुम्ही सांगणार, त्या त्या वयात त्या त्या गोष्टी केल्या जातात किंवा त्या त्या सांगत जातात, कारण तेवढी त्यांना ते समजलं देखील पाहिजे पॉक्सो वगैरे. त्यामुळे थोड्या मोठ्या झाल्यानंतर हे सगळं सांगतायत, पण ज्याला आपण गुड टच बॅड टच म्हणतो हे शाळेमध्ये हल्ली बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं.
सांगितलं.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.